वगैरे केल्याने चांगलं केलं पण.
हे काय आलं कोपरा तेवढा आहे ना, आपण वगैरे करून
आपण एवढं पिकिंग
CNB.
भरपूर पाणी राहील.
सरपंच पत्र दिले की सर, दिले की पत्र सर, सर्वे बी केला आणि पत्र दिले सरपंचाने निंबोडीच्या CNB.
नाही, मी घेतलं होतं मागच्या वेळेस, सर्वे करून घेतला आपण दोन. त्यांचे दोन ओढ आहेत टोटल, इथं एक आहे आणि पलीकडच्या बाजूला.
आणि ह्यो ह्यो इथून जातो खाली, तो आमचा त्या तांब्याच्या गावात ती मंदिरात शिकार दिसतोय का, त्याच्या बी पुढे ह्यो धरला की आता आपण ह्याला ही धरण, ती तांबे धरण.
Hello sir.
आमची एक वॉटर सप्लायची विहीर आहे, खोलीकरण आणि इथे दोन बंधारे
हे आणि खाली इकडं कुठलं गाव आहे?
खाली लोणंद खेड लागतं, लोणंद आणि खेड.
लोणंद सर,
तिकडे पाणी जातं.
हो, तिथपर्यंत फ्लो येऊ.
लोणंदचा प्रभाव आहे.
केसर्डीत काम केलं तर खाली धनगरवाडी, पिसालवाडी सगळीकडे पाणी आलं.
हो, पाणी
बरोबर. म्हणजे वरच्या आम्हाला आता आसरलीला आणि कर्नवडीला काम केलं तर खालच्या गावांना पण त्याचा फायदा होतो.
नायगाव
फायदा होतो ना ह्याचा, तर लय भरपूर फायदा होतो.
ह्याचा आमचा लोणंद पर्यंत ह्याचा फायदा आहे. लोणंद
मला एक सांगा, याच्यामध्ये हे टोटल क्षेत्र किती झालं असेल
टोटल माती भरलेली आहे 125-150च्या आसपास झालं असेल बघा एकर.
झाला एकर झाला.
आपली जी सांडव्याची लेवल आहे तिथून याची डेप्थ किती असेल अंदाजे?
हा,
3 मीटर, 2 मीटर? सांडवा तिथं पलीकडे सांडवा आहे.
दोन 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 तीन
2-2.5 मीटर आहे. आपण घेतलंय त्याचे मेजरमेंट. तिथलंही आहे ना, त्याचं एक काम एक करायचं आहे. चला आपण त्या बाजूला जाऊ ना, दाखव.
सांडवा लिकेज आहे.
चला. गावकीचं गायरान आपलं 67 एकर आहे.
बर, आणि तिथं पाण्याची व्यवस्था करता येईल का जवळपास?
आता तो 5 एकर प्लॉट मी तुम्हाला म्हणलं का नाही रात्री, तिथं आपल्याला पाण्याची व्यवस्था करता येईल. साधारण तिथून 200-300 मीटरवरून आपली पाणी पुरवठ्याची पाईपलाईन गेलेली, त्याला एक आपण हे टाकून तिथं घेऊ शकतो.
माझा अंदाज मला माहिती आपल्या निंबोडीमध्ये जैवविविध म्हणजे बायोडायव्हर्सिटी पार्क तयार करायचं.
हा हा
5 एकरवरती 2,000 झाडं लावायची आणि जंगली झाडं पण असतील आणि फळाची पण असतील, काही बांबू असेल, नक्षत्र असतील, ते तिथं करायचं.
नाही नाही, पैसे जमा नाही, तेवढं डंपर भरणार.
म्हणजे तिथं
आपल्या देवाच्या वड्यापर्यंत आहे ना 5-6 एकर.
हा, ते आहे, हे गायरान आहे, ह्याला पाणी आहे इथनं.
नाही, पाणी आहे पण ही माळवा नाही, ती मातीची जमीन आहे, ती झाडांना चांगली जमीन आहे.
हा
पण मला 5 वर्ष जागा लागेल, गावकीची जागा, मला जागेची मालकी नको आहे.
ला देणार की. हो नाही नाही, गावकीची
हा, नाही नाही, हा, बरोबर.
<laughs> जागा घ्यायला आले माझी.
गायरान गायरान मधली देतो तुम्हाला तो प्लॉट बी मी.
नाही नाही,
फक्त मला 2 गोष्टी लागतील.
काय?
एक तुमचा ठराव लागेल की 3 वर्ष मी काळजी घेतल्यावर त्याच्या भविष्यात तुम्ही झाडं कापणार नाही आणि त्याची काळजी आणि जतन करा,
हो हा
हा गाव गेल ना, नाही नाही, घेणार की गाव.
बरोबर ना? नाहीतर आम्ही करून जायचं, नाही कापा आणि त्या बकरीला चारा, असं नको व्हायला.
नाही नाही, हा ना, कास तरी परत नाही
तसं होणार.
नाही, बरोबर आहे, एवढं कष्ट केलं.
आणि तो जो पॉइंट आहे का नाही, तो आमचं ग्रामदैवत आहे समोर, आणि त्याची मोहर होणार आहे ती, त्याच्यामुळे भविष्यात किती काळ ती राहणार आहे तसं. आणि जमीन आहे ना पूर्ण अशी मातीची जमीन आहे, फक्त आता कुठे खड्डे कुड्डे असं आपल्याला लेवल करून घ्यावं.
ते लेवल वगैरे नसेल तरी चालते, पण बाजूनी आपल्याला सोशल फेन्सिंग करायला लागेल, तिथं गाया वगैरे जायला नाही पाहिजे.
हा नाही नाही,
तार कंपाऊंड.
हा
हा
येईल
सर नमस्ते.
कशा
एकदम मस्त, एकदम मस्त. आपल्या कृपेनं ठीक आहे सर.
वरचाची आमचं काय काम करणारे तुम्ही, आम्ही फक्त माध्यम आहोत.
करतोय आम्ही पण तुमच्या आश्रयानं.
एका ते
पाईपलाईन हे सगळे वाळसर.
शिवाय सर म्हणून आत नाही लावलं.
हे वाळसर
आणि त्या बांधाच्या पलीकडे तयार केलं आणि इकडे एक वर तयार
ते तिकडची रानं तयार
हा ती तयार केलेलं आपण भरलेलं ते त्यात.
तयार केलं आणि हो कसं इथं एक वर भरपूर जाणं तयार केलं.
गाडी
ह्या स्वतः माणसाच्या गाड्या तुम्ही
हा,
गाडीला एक अरे
येणार आहे का?
यांच्या इथं का?
नाही नाही, सगळा टोटल दगडावर बागायत झाले आता सगळं, एवढं जे 100
येणार आहे का? हॅलो, येणार आहे
अगोदरचे फोटो आहेत का सगळे? आहेत ना.
आहेत ना, अगोदर आपण शूटिंग केलेलं आहे की.
का? झाले साहेब, आले 8:30.
अगोदर कसं होतं आणि आता कसं झालं, तुम्ही केल्यावर कसं होतं आणि पुढच्या किती पैसे मिळतात, सगळं मला माहिती.
हा हा
देतो की देतो की. हा काय ना, बकरी चरायला रान होतं, बकरी चरत होती, त्यात काय नांगर बी लागत नव्हता आणि काकर बी लागत नव्हता.
हा
आता नांगरवर जमीन झाली तयार.
छान छान.
इकडं जूनच्या नंतर पुढल्या वर्षी दिवाळीला आला का नाही, ह्यो परिसर सगळाच हिरवा दिसणार.
हे बघा अर्धी.
आणि आता फेब्रुवारी
आता कसं
हो, पाणी सप्लाय केला
पाणी कॅनल आलंय.
त्यांना म्हणून आपलं चालू आहे किंवा त्याच्या एवढं
हॅलो,
म्हणून तर तुम्ही
इथे आहे म्हणजे तिथं डोम केला खाली तो.
आलेत आलेत या जर ना होय.
तिथं जे आहे ना त्या भागात चांगली माती.
हा.
तुझं आता माती काढायचं संपलंय ना आता?
झालं आता, जेवढं चालू आता.
दोन शेतकरी राहिले फक्त, तीनच दिवस राहिले फक्त, दोन शेतकरी आहेत.
शेतकरी शेतकरी रोज म्हणतात, साहेब एक दिवस चालू द्या, एक दिवस चालू द्या, माझं भरायचं राहिलंय.
एक दिवस.
कसं आहे का माहीत, एक दोन तीन शेतकरी राहिले. त्या दिवशी आले होते आकाश, त्यावेळेस आम्ही विनंती केली, एक 4-5 दिवस आमच्यासाठी आता चालू द्या. बरं, आता सगळ्याच झाले या, ती दोघं चौघ जणी राहिली की त्यांना नाही म्हणता बी येईना, असं झालं.
चला.
तुम्ही जर मराठी रोखठोक न्यूज चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही जर या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. ताजे अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा मराठी रोखठोक न्यूज चॅनल. धन्यवाद.